Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाची सुरुवात झालेलीच आहे, थोडी लेट झाले. थोडी लेट म्हणजे लाईक आता कामं विमं आवरल्यामुळे थोडा टाईम होतोच. आता कॉफी घेतली आपण स्वतःला प्याला. मिंचू भैया आपला कंप्रेसर सोडत नाही, त्याला कंप्रेसरवरच पाठवतो, कारण की इथे बाजूच्या घरात राहतात, त्यांच्या घरात पण कधी कधी जातो, मग त्यांच्याकडे सोडत नाही, त्याला ह्या साईडलाच आपल्या कंप्रेसर साईडलाच सोडतो. आणि त्यात मी जांभळाच्या झाडाला आपलं ते हे गुंडाळलं आहे ना, आमच्या लग्नाचं ते काय बोलतात बॅनर, तर त्याला वर चढता येत नाही, म्हणून मी तिकडे सोडतो आणि आपला बास तुला काय करायचं तिकडं कर. तर मस्तपैकी आपण कामं विमं सगळे आवरलीत, भांडी कपडे सगळे झालेत, लादी पुसायची आहे पण ती आत्ता नाही पुसणार, आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे सायलीकडे. सायली बोलली आपल्याला स्टेशनला जायचं आहे, तर तिला स्टेशनचं पण काम आहे, तेही करायचं आहे. आता कॉफी माझी थंड होईल, कॉफी थंड होण्याच्या आधी थोडं कॉफी पिऊन घेऊ. तिच्याकडे जाऊ, तिच्याकडे कालच्या पण व्हिडिओज आहेत, तिने ब्लॉग वगैरे काय शूट केला असेल तर तो पण घेऊ आणि मग येऊ. तर फ्रेंड्स आता आपण चाललो आहे बाहेर, सांगितल्याप्रमाणे सायलीने सांगितलं आहे आता लवकरात लवकर या. आता थोडं खाई ते पटकन जातो आणि पटकन येतो.
<laughs> मी आपली कॅमेऱ्यात अशी बघते जसं काय मेकअप करते. निघालोय आम्ही मस्तपैकी, आरामात बसली मी मागे गाडीवर. बँकेत चालली आहे जरा, बँकेची कामं आहेत, बरीच कामं पेंडिंग आहेत. आता काय करू शकतो, कामं पण करणं गरजेचं आहे, कारण आता डॉक्युमेंटेशन परत डॉक्टरच्या दवाखान्यात वगैरे लागणार ना हो, त्यामुळे आता निघालोय. तर बघू आता बँकेचं काय होतं. हा तर शनिवार, पण बघून तर येते, कारण या बँकेचं काम झाल्याशिवाय मला दुसऱ्या बँकेचं काम करता येणार नाही. आणि आता गाडीवरनं हळूच जाणं खूप गरजेचं आहे, का आता 8वा महिना लागलाय, पण काय करू शकतो, गाडी रिक्षाचा प्रवास करता येत नाही, त्यामुळे मग गाडी आपली 10-11च्या स्पीडनीच जाते, नेतात हे मला. आहेत आपले स्वामी आणि माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, तो नेणार व्यवस्थित. बघू आता आधार कार्ड अपडेट करायचं, अजून आधार कार्ड पण अपडेट नाही झालंय बाळ, काय हो ते हे करायचंय, अजून पण माहेरचंच नाव लागलंय आधार कार्डवर. तर मम्मी आता तेच ओरडत होती बँक दवाखान्यामध्ये, मग परत सगळीकडे तेच नाव लागेल, त्यामुळे आता ती हे करून येते आणि मग सोमवारी ते काम करायला जाते. तर ठीक आहे, आता मी भेटते तुम्हाला. गाडीवर बसली, स्वतःला जरा सांभाळते आणि मग पोचल्यावरती भेटते.
उद्या गौरी येणार आहेत, उद्याच ना, उद्या रविवार आहे ना? हा, उद्या गौरी येणार आहे, त्यामुळे बाजारात भरपूर गर्दी आहे, है ना?
हो.
त्यामुळे काय सगळीकडे मस्तपैकी गौरीच्या आगमनाची सगळीकडे भाजी वगैरे त्यांना जे काय लागतं फळ फूल त्याची सगळीकडे तयारी आहे. म्हणून मग यांना बोलली जास्त गर्दीत नको जायला, आपलं चला. हे मस्त व्ह्यू आहे ना सकाळी सकाळी. पाऊस नसल्यामुळे ऊन नाही हा, आणि ऊन नसल्यामुळे फिरायला जरा बरं वाटतं.
हो.
पण प्रॉब्लेम झाला असा की ह्यांना वाटलं की भाऊंच्या गाडीमध्ये हेल्मेट असेल म्हणून यांनी ह्यांचं हेल्मेट कॅरी केलंच नाही. आणि आता आम्ही पुढे आल्याच्या नंतर चेक केलं घालण्यासाठी तर हेल्मेटच नव्हतं आहे ना, त्यामुळे ना ह्यांचं हेल्मेट ना भाऊंचं हेल्मेट. आणि मग आता एक तर या सणासुदीमुळे भरपूर जास्त गर्दी आहे, त्यामुळे मग सगळीकडे जागोजागी वॉच काय म्हणतात हो त्यांना, हवालदार <laughs> हवालदार लोक उभी आहेत, त्यामुळे मग थोडंसं लय फिरता नाही आलं. त्यामुळे आता चाललोय घरी आणि फिरून चालणार पण नाही, चाललोय आता घरी. आम्ही मिसळ घेतली आज खायला है ना.
हो.
आज माझ्याकडनं मम्मीला पार्टी, पार्टी लाईक मीन्स मम्मीचा माझ्या हातचा खिचडी भात खायचा होता, पण आता मी बाहेर आले तर आता एवढं जाऊन शिनी करणं पॉसिबल नाही ना, म्हणून म्हटली मिसळ पाव खाऊ. आता आलोय कुठे, पेट्रोल पंपवर, भाऊंच्या गाडीमध्ये पेट्रोल भरायला है ना. कारण आम्ही जेव्हा जेव्हा गाडी घेतो भाऊंची तेव्हा तेव्हा आम्ही त्यात पेट्रोल भरल्याशिवाय नेत नाही घरी आहे ना, कारण ते बिचारे देतात, त्यांची कामं असली तरी देतात आम्हाला माझ्यासाठी, तेच खूप महत्त्वाचं आहे ना. त्यामुळे आम्ही होईल तेवढं पेट्रोल टाकतो आणि मग निघतो. मला जास्त करून गोड खायला भरपूर आवडतं नाही. अजून एक घेऊ स्पून, कशी आहे सांगा मला. मी दरवेळी खाते ती काय खाते हो, Walnut brownie मस्त असते, गरम गरम छान आहे, गरम गरम खाते.
Walnut brownie.
पण आता तिकडे ह्यांना बोलली चला, तर हे बोलले आता खायची, म्हणले जाऊ द्या, यांचं मन नसेल चला. पण देव पण माझ्यासोबत असतो. पाव घ्यायचे होते, काय इकडे मचमच चालले काय मग, पाव घ्यायचे होते, मग इकडे आलो, मी चान्स मारून घेतला.
तर फ्रेंड्स आत्ताच घरी आलोय आणि घरी आल्याला बघतोय तर हे सगळ्या आपल्या घरात दवबिंदू साठले, ते दव पडले. तर मिंचूला आपण घरी ठेवलेलं ना, तर दरवेळी मी जाताना आहे ना खिडकी नाही तर काहीतरी ओपन ठेवतो, पण ह्यावेळी ठेवलं नाही कारण की मिंचूला घरात ठेवलेलं. तर त्यामुळे काय आलं, पूर्ण घरभर असे दव जमा झालेत, पूर्ण असं पाणी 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 झालं आहे. तर आता थोडं AC चालू ठेवतो. सायलीने जेवायला बोलवलं आहे, पण थोडं हे दव वगैरे सगळे घालवतो. AC चालू ठेवून आणि थोड्या वेळाने निघतो. मिंचूला पण घेतो, जेवतो तिकडे. सायलीकडनं आपल्या व्हिडिओज घेतो तिच्या, ज्या तिने ब्लॉग्स बनवलेत त्या, आणि मग येतो आपला. <laughs> मिंचू बघा आपला कसा खेळायला लागला. तो मला बघितला का खुश असतो. अरे रे रे, ते पाय सटकतायत बिचारायचे. मिंचू थांब, होईल ते सगळं नीट, थांब. तर फ्रेंड्स आता निघालोय सायलीच्या घरी जेवायला. मिंचू पण आहे आणि तिकडे पुढे मम्मी चालली आहे, मम्मी आणि यश. ते काय काय सामान राहिलेलं ना ते घ्यायला आलेले. तर निघतोय. ए पडशील, नीट बस.
येते का बाहेर? ते हे गेले जेवून आता घरी. आज आमची होती मिसळची पार्टी. इकडे हे दोघांचं चाललंय खेळणं, यशचं आणि हे मिंचूचं. हे असं चाललंय. मम्मीला आज सुट्टी आहे आमच्या. झालंय जेवण, आता मेडिसिन घेते आणि आराम करते.
तर फ्रेंड्स आत्ता चालू आहे सायलीच्या घरून जेवून. मस्त मामलेदारची मिसळ आणलेली, स्टेशनला गेलेलो तेव्हा. मग मिसळ वगैरे खाल्ले आणि आता तर पोट गच्च आहे. आता एडिटिंगला लागायचं आहे, पण थोडा वेळ थांबतो, जवळजवळ अर्धा तास, कारण की आत्ताच आलो ना. थांबतो आणि एडिटिंगला लागतो. काय आता मम्मी पण आलेली तिची, तिच्या मम्मीने बघितलं किती घाण आहे आजूबाजूला घराच्या. मग तिची मम्मी बोलली आता तुला काय मी सोडणार नाही घरी लवकर, कारण की तुझ्या इथं लय घाण आहे बाबा, <laughs> जाऊन तुझा काय तिकडं उपयोग नाही. मग आता बघू कसं काय काय करते, कधी येते सायली. म्हणजे आठवण तर येतेच तिची, नाही असं नाही, पण आता काय पर्याय पण नाही आपल्याकडे. तर ठीक आहे, आता थोडा वेळ पडतो, AC लावला तर जरा वेळ थोडा वेळ पडतो आणि मग लगेच एडिटिंगला लागतो. तर फ्रेंड्स आपली एडिटिंग वगैरे झालेली आहे, बघू शकता. आता एक्सपोर्टला टाकलं आहे. प्रॉब्लेम एडिटिंगचा नाही, एडिटिंग आपली होते एक 2 तासात. म्हणजे पहिले तर व्हायची, पहिले तर भरपूर लवकर व्हायची, कारण की आपण याने घ्यायचो ना आपल्या मोबाईलने, तर त्यात जास्त ऑर्ड म्हणजे हे करेक्शन करायला लागायचं नाही, कलर ग्रेडिंग वगैरे. पण आता कॅमेरामध्ये <laughs> आपला ॲक्शन कॅम आहे, तर त्यामध्ये सारखं एक्सपोजर सेट करावं लागतं ना, कारण की कसं असतं, आता मी घरात व्हिडिओ काढतोय तर घरातलं एक्सपोजर कमी आहे, म्हणून मग घरात एक्सपोजर थोडं वाढवावं लागतं कॅमेऱ्यामधलं. बाहेर गेलो तर बाहेरचा जास्त होतं एक्सपोजर, मग कमी करावं लागतं. मग परत अशा लायटिंग्सच्या मोठ्या लायटिंग्स वगैरेच्या ठिकाणी गेलो तर तिथं अजून कमी करावं लागतं, कारण की एक्सपोजर जर जास्त असेल तर आपले हे व्हाईट्स, आता तुम्ही आता थोडं तर एक्सपोजर कमी केलं मी, नाही तर हे व्हाईट्स ना पूर्ण असं व्हाईट पडतं, पूर्ण चेहरा वगैरे व्हाईट पडतो. जसं की तिथं बघू शकता हे पूर्ण कसं व्हाईट पडलं आहे, थोडे पण डिटेल्स नाही, तसे डिटेल्स दिसत नाहीत. आणि मी जर हेच जर असं अंधारात गेलो तर फक्त मागे बघा, मागे व्हाईट दिसेल नीट आणि यासाठी पूर्ण ब्लॅक होईल. शेवटी कॅमेरा घेतला म्हटलं असं असतंच. मग आपली एडिटिंग झालेली, फक्त त्याचे कलर करेक्शन आहे ना त्याला भरपूर टाईम लागत होता, तरी मी कसं तरी मॅनेज केलं आहे. बघू आता. आपली जी कालचा जो ब्लॉग होता तो थोडा म्हणजे लाईक बोलतात ना नीट एडिट नव्हता. कालचा नाही, सॉरी परवाचा. कालचा तरी ठीक आहे, कालचा तरी नॉर्मल होता एवढा कलर करेक्शनसाठी, पण परवाचा एकदम बेकार कलर करेक्शन होता, ते नीट झालंच नव्हतं कलर ग्रेडिंग, मला नीट जमलं नव्हतं. तर आता तर मस्त दिसतंय सगळं. आणि आज नीट प्रत्येक क्लिप जी घेतली आपण त्या प्रत्येक क्लिपचं मी कलर ग्रेडिंग केलं आहे, कलर करेक्शन केलं. तर बघू आजचा ब्लॉग कसा दिसतोय. आता मम्मी आलेली आहे सायलीची दुपारी, तर मम्मीने सांगितलं सायलीला तुझ्या नवऱ्याने पार पसारा करून टाकला. <laughs> पसारा म्हणजे काय, हे कधीचं होतं हे आपलं, हे मला 2 बॉटल सापडल्या थम्सअपच्या, त्या पिल्या. हे मिंचूने केलं, हे मिंचूने, हे मिंचूने, परत हे तर मिंचूचंच आहे, हे पण मिंचूने केलं आहे, ते पण मिंचूने केलं आहे. हे आपल्या मिंचूचा खाऊ आहे, हे डब्बे आहेत 3. आणि इकडे अजून हे मिंचूचंच आहे. हा कचरा आहे, हा आपल्याला फेकायचा आहे. अजून दुसरं काय, दुसरं मग हे अंथरूण आहे, सारखं सारखं कुठे हे बाहेर खेचा एकट्यासाठी, मग परत खेचा, तर मग त्यापेक्षा मी हे इथंच टाकलं आहे. आणि बाकी सगळं तर आपलं सगळं नेहमीप्रमाणेच आहे. तर आता मम्मीला माहीत नसेल, मम्मीला वाटलं असेल मीच करतोय, तर सायलीच पसारा करून गेले. <laughs>
हे लोक अशी करणी करायला 5,000 घालवतात. मी स्वतः हेअर कटिंग करतो, मला माहिती आहे.
ती करडी आहेत का?
आमच्याकडे ट्रीटमेंटला येतात 5,000, बट मला नॅचरली आहेत. तर हे जळतात बाकीचे, हे लोक आहेत ना, हे सगळे जळतात माझ्यावर. आणि हा चहा,
ह्याच्यावर जळून मला काय भेटणार आहे? ह्याच्यापेक्षा चौबल पाचबल दहापट माझी केस मोठी आहेत.
आणि हा चहा बनत चाललेला आहे. आणि दादाला कॉफी. तुम्ही बोलत असाल मी त्याला दादा का बोलतो, तर तो दाजीनंतर हा माझा मित्र आहे तिसरीला असल्यापासून, आणि हा 11वीला होता जेव्हा. बाई बता अपनी स्टोरी, आपण लपाछिपी खेळते ते एक साथ.
मग काय, अरे अगेन्स्ट लाईट नको काढू, ब्लॅक ब्लॅक येते. हा अशी काढ.
लपाछिपी खेळते ते ना आपण.
मग काय, अहो कसा झोपलाय बघ, बघ.
मग भाई बालपण घालवले, बालपण सोबत 10 वर्षांनी मोठा असला म्हणून काय झालं. आणि ही आता ही आमच्याकडे राहायला आली आहे
तुमच्याकडे
4 महिने आमच्याकडे राहायला आली आहे. अरे आंघोळीवर ना आठवलं, आंघोळच नाही केली आज. बघा कॉफी स्पेशल, माणसाला स्पेशल कॉफी कशी बनवते बघा.
तर फ्रेंड्स, गेले 2 तास मी आपला आजचा ब्लॉग अपलोड करतोय. पहिले तर हे असं अडकतंय 99% प्रोसेसवर, आणि ह्याचं मी थंबनेल पण अपलोड केलं आहे, त्याचं टायटल पण चेंज केलं आहे, तरी अजून 99%वरच अडकलं आहे. आता वाजले दापले 7:05. काय करू काय कळत नाही. मी 4 का 5 वेळा अपलोड डिलीट केलं आणि परत अपलोडला टाकलं, तर अजून पण 99%वरच अडकलं आहे. सगळं टाकलं, त्याचं टायटल चेंज केलं आहे, परत हे चेंज केलं आहे थंबनेल वगैरे, पण अजून काय होत नाही. तर आता ठीक आहे, होत नाही त्याला काय करू नाही शकत आपण. शेवटी यूट्यूबकडून आलं असेल ते प्रॉब्लेम काय तो, आपण आपलं काम केलेलं आहे. तर आता 7 वाजलेत म्हटलं आपल्याला दिवाबत्ती करायची, देवाची दिवाबत्ती करून घेऊ. आणि मग सायलीने बोलवलं जेवायला, तर घेऊन जाऊ. आणि आता आपला मिंचू तर झोपलेला आहे, आपल्यासोबत बोलायला पण कोण नाही. मिंचू नुसता खेळत असतो आणि कधी बोललं तर फक्त तुमच्याशी, बाकी कोण आहेच नाही. सायलीला कॉल करावं, कॉलवर तर काय जास्त बोलता येत नाही, मस्करी करता येत नाही. ठीक आहे, आता काय फक्त 5 महिन्यासाठीच. <laughs> तर फ्रेंड्स, आत्ता आपण समोरच्या म्हणजे पुढे जे आपल्या जे भाडोत्री राहतात त्यांच्या घरी गेलेलो. त्यांचा बोर्ड पूर्ण खराब झाला आहे, तर आता तो बोर्ड चेंज करायचा आहे. तर तो चेंज करण्यासाठी आपल्याला जावं लागेल पहिले बोर्डाच्या ह्याच्यात, म्हणजे सॉरी बोर्डाच्या ते हार्डवेअरमध्ये बोर्ड आणण्यासाठी. बोर्ड आणायचे आहेत, स्विच आणायचे आहेत, सगळी बटणं वगैरे ते आणावं लागतील, कारण की ते जुनी बटणं ते सगळी खराब झालेली आहेत, ते काय वापरून काय होणार नाही. बघू आता कसे म्हणजे कसं काय लागतंय. पण त्यांचा बोर्ड तर अख्खा पूर्णच खराब झाला आहे. तर आपला जसा आपला आहे ना बोर्ड, हा सेम त्यांचा बोर्ड आहे तसाच, पण आपल्या बोर्डचे ना हे तरी ॲटलिस्ट काय बोलतात त्याला, हे जे आहेत ना नट्स वगैरे ते फिट करायचे, ते तरी हे आहेत, चालू आहेत, त्यांचं पूर्णच गेलं आहे. तर बघू आता बोर्ड भेटतोय का. सायली आपली वाट बघते तिकडे, मिंचूला घेऊन जाऊ, मिंचूला तिकडे घरात ठेवू आणि आपण तसंच पुढे बोर्ड आणायला जाऊ. तर फ्रेंड्स, आपण भजी वगैरे घेतले, बोर्ड घ्यायचा विचार चालू होता पण तो काय भेटला नाही. सायली रागात आहे जरा,
मग काय, सगळी दगडी आम्हालाच भेटतात.
चाललंय. <laughs> अजून जायचंय, भरपूर लांब जायचंय, आता तिकडे जायचंय.
तिकडे झाला आता.
बघितलं, हे असं इकडून तिकडे फिरतच राहतो आम्ही. तर फ्रेंड्स, बायकोला खायची होती मेथी, पण कुणाकडेच मेथी नाही. मिरच्या बघ या अशा वाल्या आहे ना आपल्याकडे, त्या कधी खायच्या. हे कप आहेत, कप घ्यायचे आहेत का?
कसे दिले?
100 रुपये.
100 रुपये का?
100ला 6 सगळे.
चांगले आहेत. डिमार्टमध्ये 99लाच भेटतात.
मग ते परत झालं.
हे काय, हे बघा हात लावून.
हा, मला काय कळणार याच्यातनं, मी हे काय बनवणार.
बाबा 50ला 2 द्या.
50ला दोन पेटी खरेदी बी नाही त्याची.
द्या आता.
4 रुपये भेटते बेटे एका मागे.
द्या 50ला 2.
नाही. नाही पडणार.
राहू दे, राहू दे आता.
नाही.
चल. असं पण ते फुटणं तर आहे का, ती वाट लागायची फुटल्यावर.
50ला 2 बरोबर आहे है ना?
हा. ये चल. तर फ्रेंड्स, आत्ताच घरात आलोय, जेवण वगैरे झालंय, मस्तपैकी जेवण झालं आणि थोडं ते सामान आणायचं होतं, ते का आपल्याला भेटलं नाही तिथे. तर बघू आता उद्या स्टेशनला जावं लागेल, स्टेशनवरनं आणावं लागेल. आणि एक इलेक्ट्रिशियन शोधावा लागेल आपल्याला. तर मिंचू गेला पाणी प्यायला, पाणी वगैरे पिएल आणि जाईल शी करायला. <laughs> तिकडे मम्मीकडे गेलेला तिच्या सायलीच्या, तर तिकडे कुठं काय शी we करत नाही, आला तर घरीच, घरी करणार मस्तपैकी. जास्तच जर जोरात लागली म्हणजे तिथं राहायला थांबला तर मग करतो, नाहीतर तो घरी आल्यावर सगळं करतो. तर ठीक आहे फ्रेंड्स, हा ब्लॉग आपण इथेच संपूया. हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.